नमस्कार, टेस्टी बाईट रेसिपी या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण gudipadwa स्पेशल साखरेची गाठी बनवणार आहे. याला साखरेचा माळ किंवा साखरेचे हार असेही म्हणतात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि या पद्धतीने केलेली गाठी पांढरी शुभ्र अगदी खुसखुशीत बनते. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही गाठी बनवताना मी कुठल्याही साच्याचा वापर केलेला नाही. आता गाठी बनवायच्या साठी लागणारा पाक बनवायच्या अगोदर आपण पु ज्या भांड्यामध्ये बनवणार आहे ते भांडं तयार करून घेणार आहे, कारण गाठीचा पाक आल्यानंतर तो लगेच जमायला सुरुवात होते. यासाठी आपण ही पूर्वतयारी करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने इथे मी ताटामध्ये गाठी बनवणार आहे. तर या ताटाला जशी आपण गाठी ठेवणार आहे त्या साईडने ताटाला साजूक तूप लावून घेतलं आहे. पूर्ण ताटाला तूप लावायची गरज नाही आहे. आता या तूप लावलेल्या ताटावरती आपण इथं कॉटनचा जाडसर असा दोरा ठेवणार आहे. दोरा जाडसरच वापरायचा आहे, कारण साखरेच्या वजनाने तो तुटू शकतो. यासाठी आपल्याला इथं जाडसर कॉटनचा दोराच वापरायचा आहे. या पद्धतीने मी ताटावरती दोरा ठेवून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही आप्पे पात्र किंवा वाट्यांमध्येही गाठी बनवू शकता. रेसिपी बनव बनवण्याची आणि बनवण्याची पद्धत सेम आहे, फक्त आप्पे पात्र किंवा तुम्ही वाट्यांमध्येही ही बनवू शकता. मी आप्पे पात्र किंवा वाट्यांमध्ये बनवून न दाखवता फक्त ताटामध्येच बनवून दाखवत आहे, कारण व्हिडिओ फार मोठा होईल यासाठी मी आप्पे पात्र आणि वाट्यांमध्ये बनवून दाखवलेलं नाही आहे. अशा घरामध्ये असलेल्या छोट्या वाट्यांमध्येही बनवू शकता. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी साखर घालून घेत आहे आणि ज्या वाटीने आपण एक वाटी साखर घेतलेली आहे त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता साखर पाणी घातलेली कढई आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची आहे. आणि आता हे साखर पाण्याचं मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, कारण साखर जर कढईला खाली चिटकले तर आपल्या पाकाचा कलर बदलू शकतो. यासाठी आपल्याला सतत हलवून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने मी साखर पाण्याचं मिश्रण सतत हलवून घेत आहे. पाकाला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. पाकाला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं एक ते दीड चमचा मी दूध घालून घेणार आहे. दूध घातल्यामुळे अगदी छान पांढरा शुभ्र आपला पाक तयार होतो. आता दूध आपण घातल्यानंतर ते दूध व्यवस्थित असं पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धासा मिनिट आपल्याला ते उकळत ठेवायचं आहे असंच.
बघा, या पद्धतीने मी दूध व्यवस्थित असं पाकामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि दुधाला येणारे जे बबल्स आहेत ते कमी झालं की आपण साखरेला जी असणारी मळी आहे ती वरती जमा होते आणि आपण ते व्यवस्थित अशी ती काढून घेणार आहे. साखरेची मळी काढल्यामुळे अगदी छान पांढरा शुभ्र आपला पाक तयार होतो. यासाठी साखरेला असणारी मळी आपण काढून घेत आहे. बघा, इथे मी सावकाश अशी जी थोडीशी काळसर मळी आलेली आहे ती पळीच्या साहाय्याने काढून घेत आहे. मळी काढल्यामुळे अगदी पांढरा शुभ्र पाक आपला तयार होईल आणि पांढरी शुभ्र गाठी तयार होते. आता मळी काढून झालेली आहे. आपला पाक तयार झालेला आहे का आपण चेक करूया. यासाठी एका डिशमध्ये मी रूम टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा पाक घेऊन मी पाहिलं आहे गोळी बनते का, तर सा पाक विरघळला आहे म्हणजे अजून गोळी आपली तयार झालेली नाही. ही गाठी बनवण्यासाठी आपल्याला गोळीबंद पाक बनवायचा आहे. मग आता डिशमधलं पाणी पुन्हा ते ओतून द्यायचं आहे. पुन्हा दुसरं पाणी घेऊन आता परत आपण चेक करूया की गोळीबंद पाक तयार झालेला आहे का. आता डिशमध्ये मी थोडासा पाक घालून घेतलेला आहे आणि त्याचं गोळी बनते का पाहते. बघा, इथं पाहू शकता अगदी गोळीबंद छान असा पाक आपला तयार झालेला आहे. अगदी सहज हातावरती पाक येत आहे, म्हणजे गोळीबंद पाक आपला तयार झालेला आहे. आता यामध्ये अगदी पाव चमच्यातलाही अर्धा पाव चमचा आपल्याला इथं बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा आणि गॅस बंद करायचा आहे. सोडा घातल्यामुळे पाकाला अशी छान जाळी येते, यासाठी आपल्याला सोडा घालायचा आहे. आणि बनवलेला साखरेचा पाक पटकन असे आपण जे तयार केलेलं ताट आहे त्या ताटामध्ये दोऱ्याच्या बरोबर मध्यभागी घालून घ्यायचा आहे. पटपट यासाठी घालायचा आहे कारण हा पाक लगेच जमायला सुरुवात होती, यामुळे आपल्याला अगदी पटपट असा साखरेचा पाक दोऱ्यावरती घालून घ्यायचा आहे. बघा, या पद्धतीने मी इथं पाक असा घालून घेत आहे. ही गाठी बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट घरच्या घरी गाठी बनवून तयार होते. आणि बघा, तुम्ही पाहू शकता गाठी बनवताना मी कुठलाही साच्याचा इथं वापर केलेला नाही. आता मध इथं माझे गाठी बनवून झालेले आहे. मधली जी गाठी आहे थोडीशी मोठी होण्यासाठी मी पुन्हा यावरती थोडासा पाक इथं घालून घेतलेला आहे. या पद्धतीने आपली गाठी बनवून तयार झालेली आहे. आता ही आपण थंड होण्यासाठी ठेवूया. थंड झाल्यानंतर पुन्हा ह्याचा थोडासा आणखीन पांढरा कलरवर यायला सुरुवात झालेली आहे. आणि ही थंड व्हायला खूप वेळ लागत नाही, अगदी एक दोन मिनिटातच थंड होतं. थंड झालेलं आहे. मी आता थोडंसं हे असे हाताने हलवून घेत आहे, कारण जर आपण पटकन ओढलं तर ते दोरा तुटू शकतो. यासाठी या गाठ्या अशा हाताने हलवून घ्यायचे आहेत. तूप ताटाला लावलेलं असल्यामुळे चिटकत नाही, तरी पण आपण थोडा हलवून घ्यायचा आहे. आणि दोरा हाताने दोन्ही साईडला प पकडून अगदी सहज गाठी ही आपली ताटातून निघत आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय छान पांढरी शुभ्र अशी गाठी आपली बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही या गुढीपाडव्याला घरच्या घरी साखरेची गाठी नक्की बनवा. खूप सोपी आहे आणि बनवायला खूप वेळ लागत नाही. अगदी एक वाटी साखरेमध्येच आपली घरच्या घरी गाठी अगदी पांढरी शुभ्र शुभ्र मार्केटमध्ये मिळते तशी गाठी बनवून तयार होते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटूया. Thank you.